काय सांगू तुला?
सतराशे जागा आहेत तलाठी.
सतराशे जागा तलाठी भरतीच्या आहेत. हे आमचे लागलेले पोर आले तिकडं. पाऊस चालू आहे का रे?
पाऊस चालू आहे, पावसात आलो.
तू कुठं आहे रे?
हा, चंद्रपूरला नक्की येतो एकदा.
नायगावला असतो.
कधीची बॅच आहे तुमची?
एकवीस.
एकवीसची बॅच. हा, असं मला वाटतं सर्व्हिस.
हम्म बाकी काय चालू आहे पोरो?
गाव कुठलं तुझं?
बरोबर.
सर तुम्ही क्यूट दिसत आहे.
प्रॉपर?
बर,
मला म्हणला घ्यायला येतो.
एवढे आहेत ना.
मुंबईला आलो, छान वातावरण इकडं.
येणार तिथं येतं, ठाण्यात येतं.
हिंगोलीला परवा दिवशी, उद्या पुन्हा क्लास.
कोण आहे?
हो, लग्न करता का सर? पहिली बायको गोळ्या घाली ना भाऊ. हा, आज आहे ते बोलू ना, पण ते ट्रेडमॅनचं काय तर. डॉन सर बर. मुंबईमध्ये अकरा वाजता कार्यक्रम आहे, आता निघायलो. लव you love you. संख्या काय झाला? काही नाही.
तुला जादू दाखवू का? जादू
एक तर मरीन ड्रायव्हर पशी.
मालक व्हायचे तर काय करू? पहिले गाढवासारखी मेहनत कर, मग मालक होतो.
जादू दाखवू का? जादू जादू.
समीर शिंदे ओळखला भाऊ. जालना येतो लवकर लवकर येतो, काही विषय नाही.
आता कुठं?
डॉन नंबर वन फिरोज.
तिथं आता आलो, बाजूलाच आहे, दोन मिनिटं लागतात.
हम्म पाकसार जमीन पर तेरे जैसा नापाक कैसे पैदा हुआ? शुक्र कर कि तू मेहमान इसलिए बच गया, नहीं तो लात घूसों के मशीन में डालकर पीस पीस कर तेरा खीमा बना देता. चला जा मेरे हिंदुस्तान से. थांबा रे, बदलू दे रे. लिपस्टिक नाही कोणतं हे काय ते फिल्टर लागले काय? पोरं कशी माझी लिपस्टिक लागली?
नाही नाही, बोटच तशी गोरी येतात.
लागली.
नाही नाही, काय मग चेहरा वेगळा दिसेल ना. हम्म पोरी पोरीसारखी काय चाळे उगी.
नाही, फिल्टर नाही लागला.
आता इथून
धाराशिवला प- परवा आहे पोरो. गावठी पाटील कोण कोण आहे रे? गौतमी पाटील का? हा, माझ्या मावशीची पोरगी आहे ना.
हॅलो.
कुठे आहेस काय?
हा,
सर आलते आते
अंबाजोगाई. हे पा पोरं आमचे लागलेले पोरं आहेत नाही तर.
आते.
सचिन.
हो, ठीक आहे.
हम्म दोन हजार तेरा बॅच, डॉन नंबर वन.
जाऊ.
आंबाजोगाईचं जवळ दाखवा. आंबाजोगाई.
अंबाजोगाईचं जावई, अंबाजोगाईचं जावई.
हा.
थांबा दोन मिनिट थांबा, तू लय बोलायले काही बी.